श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल कथा सरितामध्ये. अक्षय तृतीयेला सोने खरेदीऐवजी कोणते पर्याय आहेत हे आपण आज जाणून घेऊया. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारे धन आणि संपत्ती खूप लाभदायक असते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे शुभ असते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुखसमृद्धी येते. सोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची कृपाही होते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेला सोन्याव्यतिरिक्त तुम्ही आणखीन कोणत्या गोष्टी खरेदी करू शकता. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण की हा चॅनल तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. कवड्या. धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशावेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्या खरेदी करून ती लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करा. यासोबतच देवी लक्ष्मीची नियमानुसार पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी कवड्या लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. जवस. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसाल तर जवस खरेदी करा. या दिवशी खरेदी केलेले जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि नंतर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या घरात संपत्ती वाढेल. श्रीयंत्र. अक्षय तृतीयेला सोने खरेदी न केल्यास या दिवशी श्रीयंत्र देखील खरेदी करू शकता. akshay trutiya हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. त्या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना करा. दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकता. हा शंख लक्ष्मी देवीला खूप प्रिय असल्याचे मानले जाते, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. नंतरचा पर्याय म्हणजे घागर. घागर खरेदी करून तुम्ही घागर विकत घेऊन त्यात सरबत भरून दान करणे हे देखील शुभ मानले जाते. सोन्याच्या वाढलेल्या भावांमुळे तुम्ही ह्यातील पर्यायांचा देखील अक्षय तृतीये दिवशी वापर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.